ते लक्ष्मणाला जे शक्ती लागलेली आहे हे सुखी करण्यासाठी काय आहे आणि या कार्यासाठी हे केलेलं आहे.
सज्जनाचे घरचे अन्न घ्यावे बळेची मागोन, नाही तरी आपण जीवन तरी मागावे. श्रीराम जय राम जय जय राम.
हो म्हणले या ठिकाणी सांगू लागलेले आहे. या ठिकाणी साधू संत जर असेल म्हणले सज्जनाच्या घरचा अन्न हा म्हणले काय करावा, न मागता मागून घ्यावा, नाही तरी निदान पाणी तरी आहार करावा, अशा या ठिकाणी म्हणले काळ नेहमी म्हणले हनुमंताला बोलू लागलेला आहे.
आली आई ब्रह्मादिक सज्जनांत्रण पावती देख, हे घडले गा प्रत्यक्ष गोपाळ सकळ काला करीती. श्रीराम जय राम जय जय राम.
म्हणले या ठिकाणी काय आहे म्हणले जे गोपाळ काला जे आहे सर्व काही आत्मा हा म्हणले घरी आल्याच्या नंतर जीवन गेल्यावर तृप्त होतात, असे या ठिकाणी सांगू लागलेले आहेत.
म्हणून घ्यावे फळमुळांसी तरी मी आलो राम कार्यासी, न जाता स्वामिनी कार्य सिद्धीसी सर्वदा रसी नसेवो. श्रीराम जय राम जय जय राम.
या ठिकाणी सांगू लागलेला आहे, काळ नेहमी बोलू लागलेला आहे. साधू संत हात म्हणले आणि तुम्ही काय करा, फळहार थोडा तरी घ्या अशी विनंती केली. त्या ठिकाणी हनुमंतराय सांगू लागलेले आहे, मी माझ्या स्वामीचं कार्य करण्यासाठी चाललेलो आहे, मी काही सुद्धा घेणार नाही असा सवाल केलेला आहे.
सांडून स्वामी कार्यार्थ जो पुढे घालील उदर चित्ता, तो महापापी तत्वता अंधपाता जाय वेगी. श्रीराम जय राम जय जय राम.
या ठिकाणी हनुमंतराया काळ नेहमीला सांगू लागलेले आहे. या ठिकाणी सांगू लागले, अरे स्वामीचं कार्य करीत असताना म्हणले आणि जेवण खावण करण्यासाठी हा व्यर्थ आहे म्हणले. या ठिकाणी त्याचं जेवण जे आहे म्हणले लोभ धरीत आहे, त्याचं आयुष्य म्हणले या ठिकाणी म्हणले कामाचा नाही असा म्हणले हनुमंतराया काळ नेहमीला बोलू लागलेला आहे.
या लागी स्वामी कार्य न होता पूर्ण, न करी फळमूळ भोजन, तुझ या आदरा लागी जाण, उदक पान करीन.
हो हनुमंतराया म्हणले काळ नेहमीला सांगू लागलेले आहे.
तुमचा आदर आतिथ्य आहे. मी स्वामीचं कार्य पूर्ण होईपर्यंत फळहार आणि अन्न भोजन करणार नाही. तुम्ही आता अतिथी आहात म्हणत आहात, तर मी या ठिकाणी काय करीत आहे, पाणी आहार करीत आहे. असं या ठिकाणी हनुमंतराया म्हणले काळनेमीला बोलू लागलेले आहेत.
ऐकोनी कपीच्या वचनासी राक्षस सुखावला मानसी अनायासे पावले मृत्यूसी सरोवर उदकासी प्राशिता.
हो या ठिकाणी काय केलेलं आहे, हा म्हणले काळनेमीनं आता या ठिकाणी हनुमंतरायाच्या पाणी अहंकरण म्हणल्यावर काळनेमीला आनंद झालेला आहे. आणि या ठिकाणी आता पाण्याच्या ठिकाणी काय आहे, जो पाणी प्रेशान करीना आणि त्या ठिकाणी म्हणले आता या जी अप्सरा आहे त्या या ठिकाणी जाणार आहे.
ऐसा निश्चय मानुनी पूर्ण बोले कपिसी वचन स्वामी कार्य न होता जाण आग्रह आपण करू नये.
हो या ठिकाणी हनुमंतराया म्हणले काळनेमीला सांगू लागलेले आहे, माझ्या स्वामीचं कार्य पूर्ण झाल्याशिवाय मला मात्र तुम्ही काय करा या ठिकाणी अनुमान करू नका, मला विनंती करू नका, असे काकुलतीला येऊन म्हणले हनुमंतराया बोलू लागलेले आहेत.
आश्रम पासी सरोवर अत्यंत पवित्र ते तेची नीर पान करिता अल्प मात्र औषधी समग्र देखेसी.
हो या ठिकाणी काळनेमी हा कपटी आहे म्हणले, काळनेमी हनुमंतरायाला सांगू लागलेला आहे, या जे का आपल्या ह्या म्हणले पूर्ण कुटीची म्हणले काळनेमीने मांडलेली आहे आणि त्याच्या जवळून म्हणले हा म्हणले काय आहे नदीची समु तलाव आहे आणि या तलावाची दिशा म्हणले काळनेमीला दिसू लागलेली आहे.
हनुमान अत्यंत विश्वासी कपट सर्वथा नाही मानसी मानिले तयाची वचनासी निज मानसी कपिनाथे.
हो काळनेमी हा कपटी आहे, काळनेमी हनुमंतरायाला कपट करू लागलेला आहे. पण या ठिकाणी हनुमंतरायाच्या ठिकाणी हृदयामध्ये राम असलेला राम नाम हा म्हणले काय विश्वास ठेवलेला आहे काळनेमीवर. आणि हनुमंतराया म्हणले काय करू लागलेले आहेत.
साधू वाचोने विकल्प करी तो नर महादुराचारी यशन पावे तो संसारी चराचरी अति निघ्न.
हो म्हणले या ठिकाणी साधू जर असेल ना, साधू म्हणले या ठिकाणी निंदा जर करील असेल तर ते म्हणले चराचरी त्याच्यासारखा पापी माणूस म्हणले या ठिकाणी म्हणले कोणी नाही, असे या ठिकाणी हनुमंतरायाने विचार केलेला आहे.
ऐसा निश्चय करुणी पूर्ण म्हणून ऋषीचे वचन मग दृष्टी समोर सरोवर लघु लक्षुण उदक पान करू आला.
हो या ठिकाणी काय केलेलं आहे? काळनेमी हा कपटी आहे, पण हनुमंतरायाच्या हृदयामध्ये रामनामाचा जप असल्यामुळं हा काळनेमीवर विश्वास ठेवलेला आहे आणि म्हणले काळनेमी हा पाणी पिण्याचा आग्रह केलेला आहे आणि त्या ठिकाणी हनुमंतरायाने म्हणले त्यांना विश्वास ठेवलेला आहे.
उदक पान हनुमंत करवया उदक अंत, रिगताचे पाहे तेथ पायी त्वरित धरियेला.
हो हनुमंतरायानं काय केलेलं आहे? त्या सरोवराच्या ठिकाणी हनुमंतराय पाणी पिण्यासाठी पाण्यामध्ये सरोवरामध्ये गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी पाण्यामध्ये गेल्याच्या नंतर म्हणले आणि काय झालेलं आहे बोला.
ब्रह्य शापे सबळ ग्राही हनुमान धरिला दक्षिण पाही, हिरुनी दाडवरी पायी भय नाही कोणाचे.
हो म्हणले या ठिकाणी काय केलेलं आहे? हनुमंतरायाच्या म्हणले पायाला काय केलेलं आहे? पकडलेलं आहे आणि हनुमंतरायाच्या ठिकाणी हृदयामध्ये रामनाम असल्यामुळं हनुमंतराय डगमगलेले नाहीत आणि पाय म्हणले वर केलेला आहे. काय झालं?
स्वभावे निधडा वीर त्यावरी श्रीरामाचा किंकर, दमू शके काळ चक्र ग्रह किंकर काय त्या पुढे.
हो या ठिकाणी काय आहे म्हणले हनुमंतराय हा निधाडा वीर असल्यामुळं आणि कळी काळाला लात मारणारे हा हनुमंतराय आहेत म्हणले आणि या ठिकाणी म्हणले काय केलेलं आहे आणि पाय पकडल्यामुळं हनुमंतरायाने आता काय केलेलं आहे?
करुणिया श्रीराम बुबुकार पाहिया सुडिता सत्वर, कडे पडली वेग तर दिव्य शरीर लादली.
हो म्हणले हनुमंतरायाने काय केलेले आहे म्हणले असे लात मारल्याबरोबर आणि प्रभू रामचंद्राचा म्हणले काय केलं आहे गजर, प्रभू रामचंद्र भगवान की जय असा गजर केला आणि लात मारल्याबरोबर आणि त्याची काय अप्सरा होती म्हणले तिची मगरीनं चाललेली होती आणि दिव्य शरीर म्हणले या ठिकाणी प्रगट झालं.
कप कपटे करुणी सर्वथा श्रीराम भक्ताचे पायी धरिता, कळी काळातही हाणुनी लाता शाप निर्मुक्ता सत्संगे.
हो या ठिकाणी हनुमंतरायाचा परिचय झाल्याबरोबर म्हणले आणि त्याची काय अप्सरा होती म्हणले या ठिकाणी जी काही श्राप होता या श्रापातून म्हणले अप्सरा मुक्त झालेली आहे असे सांगू लागले.
दंडक सूत उदक झाला शापे राक्षस सत्व पावला, तंगद स्थापा हानियला तात्काळ केला निर्मुक्त राम जय राम जय जय राम.
राम जय राम जय जय राम. हो म्हणले या ठिकाणी दंडकाच्या अरण्यामध्ये जी काही राक्षसा होता म्हणले या ठिकाणी त्या राक्षसाचा सुद्धा म्हणले प्रभू रामचंद्राने जसा उद्धार केलेला आहे तसा आज या म्हणले हनुमंतराय हा भक्त आहेत आणि भक्ताच्या हाताने सुद्धा आणि आज या ठिकाणी म्हणले उद्धार केलेला आहे.
दक्ष शाप नारदासी दोन मूर्त स्थिर नरासी तू द्वारके राहे वर्षानुवर्षी सत्संगासी शापन बाधे. श्रीराम जय राम जय जय राम.
राम जय राम जय जय राम. ओ म्हणले नारद मुनीला सुद्धा काय केलं आहे, ऋषीने हा म्हणले श्राप दिलेला आहे. ए नारद मुनी तुम्ही म्हणले एक ठिकाणी कुठे राहणार नाही, तुम्ही म्हणले काय आहे फक्त द्वारकेमध्ये या ठिकाणी तुम्हाला काय राहता येईना असा म्हणले शाप दिलेला आहे.
पुढील वाचक विष्णू महाराज तौर भादली व सूचक श्री ज्ञानेश्वर महाराज तौर भादली.